ठिकाणी जे आपले ढाकणे कुटुंब आहे यांच्यावरती जो अन्याय झालेला आहे, यांना जी मारहाण झालेली आहे त्याच्या समर्थनार्थ या ठिकाणी आपण या आझाद मैदानावरती आमरण उपोषण करत आहोत. सर्व बांधवांना मी विनंती करतो, जसा त्यांच्यावर अन्याय झाला तसा आपल्यावर पण अन्याय होऊ शकतो. आपण समाज बांधवाचे घटक म्हणून या अन्यायाच्या विरोधात लढलं पाहिजे. ढाकणे कुटुंबाचे महेश ढाकणे यांचा गुडघा मोडला, त्यांच्या वडिलाचे जे दात पडलेले आहेत, तरी बी शिरूर पोलीस स्टेशनचे ते API Dhokrat साहेब हे कुठल्याही प्रकारची त्यांच्यावर कारवाई न करता आरोपीला मोकट सोडतात. त्यामुळे या ठिकाणी त्यांची त्वरित बदली झाली पाहिजे आणि चांगला चौकशी करणारा अधिकारी या शिरूर पोलीस स्टेशनला आलेला पाहिजे. तसंच पाथर्डीचा आपण काही समाज बांधव आहेत त्यांनी पण सांगितलं, त्या ठिकाणी खंडणी मागितली जाते. अशा या घटना कशामुळे होतात? आपण समाज एकत्र नसल्यामुळं सर्व या घटना आपल्यावरती होत आहेत. तरी येणाऱ्या काळामध्ये सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो, आपण एकजुटीने या ठिकाणी आलं पाहिजे आणि आपल्या या समाज बांधवांना आपण सर्वांनी सहकार्य केले पाहिजे आणि जे कोणी आरोपी असतील त्यांना तात्काळ अटक करून कठोर शासन झालं पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि यापेक्षाही उद्या जास्त संख्येने या ठिकाणी यावं आणि ढाकणे कुटुंबाला सर्वांनी सहकार्य करावं एवढीच इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.